राम राम मंडळी, सदरचा व्हिडिओ हा मनोरंजन म्हणून बघा, कारण की आज होती भावकीत लग्न. तेवर ह्यो गावाला बघा शाक बेता.
मारायला का सोम्यान?
कसा आहे, लग्न सराई म्हणलं की महत्वाचा कार्यक्रम येतो ती कार्यकर्ता, आणि कार्यकर्ता वंगा असले की तर विशेष टॉप. सुखाचा कार्यक्रम असू दे, दुःखाचा कार्यक्रम असू दे, एक आहे मात्र सगळी बघा पोरं आवडीनं झटती ती आणि आनंदानं काम करत असते ती. बरं, 400-500 माणसांचं जेवण आहे म्हणजे तडस पण तसलाच असणार. हे शिजस्तवर तिथंच बघा भांडणं लागलेली. दोन कुख्यात सराईत बघा पैशाच्या वादातून यांची भांडणं चाललेली. म्हटलं आता कसं आहे, सोडवाय गेलं तर चावणार, शेवटी धाडस करून सोडवली, पण त्यांच्या झटपटीत एकाचा मृत्यू झाला. ती भांडणं सोडवली तवर वराडपणा आलं आणि त्यांनी दोरड्या आणलेल्या. आता ह्यो कार्यकर्ता आहे तो गल्लीतलाच आहे, पण कसं आहे शेवटी आवड पाहिजे हो कामाची. लग्न सराई असू दे नाही आणि काही कार्यक्रम असू दे ते, तर इथलं फिक्स आयटम म्हणजे शिरा भात आमटी भाजी सपला विषय. त्यात आणि आचारी खास ऑफर देतो की शाक कशी झाल्या म्हणून कोणतर टेस्ट करा. त्यात ह्यो गावला बघा सगळ्यात. त्यात आणि कसं आहे माहितीये का, असं शाक पिणाऱ्याचं काम कसं असतंय, करणार गाव ना आमच्या नाव, खरंच आहे का नाही सांगा बरं. बरं, गल्लीतली पोरं म्हणले की हर तरच न. त्यात आणि वयात आलेली खोंड आवर्जून बघा लग्नाच्या ठिकाणी काम करत असते ती. ती एक वेगळाच नशेत असते ती. बरं, दोष त्यांचा नसतो, त्यांच्या वयाचा असतो. प्रत्येक गँगचा गँग लीडर कसा असावा ते ह्याच्याकडून शिकावं. आणि जो कार्यक्रम आहे त्याचं प्रमुख आकर्षण म्हणजे गावचे जंगम किंवा स्वामी. आजूबाजूची पंचक्रोशीतली बघा बऱ्यापैकी 90% लग्न बघा ह्यांनीच केली ती.
फोटोग्राफर कुठे
म्हणजे
गाडी घे. बस बस.
त्यानंतर आलो नवरदेवाकडं, म्हणलं जरा डोरलं गाठून येऊया, चल मारुतीरायाच्या मंदिरात. बरं, विषय कसा आहे माहिती आहे का, गाड्या भरपूर असल्या तर एका गाडीवर तिघं बसण्याची मजाच काहीतरी वेगळी असते. आता गाव लेवलला तेवढं चालतं. त्यात आणि असा कार्यक्रम म्हणजे मोराई की ढीग. कार्यक्रम किती असतो, तास दीड तासाचा कार्यक्रम असतो. अगदी अक्षता पडल्या की सगळी जिकडल्या तिकडे जातात, पण त्याच्या आधीची जी तयारी आहे का नाही, त्याची काहीतरी मजाच काहीतरी वेगळी असते. आता लग्नाच्या आधी हनुमान मंदिरात जाऊन डोरलं का वावायचं असतं ही मला पण माहीत नाही. तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. येणाऱ्या पिढीला आणि शेवटी कसं आहे, सगळे कमेंट वाचतात म्हणजे त्यांनाही माहिती होईल. दुसरं करतोस काय मग? त्याला सांग कसं कसं आहे. मंडळी कसं आहे बघा, लग्न काही म्हणलं की सगळ्यांची उठती तारांब. त्यात आणि सगळी नौकी लागल्यामुळं डोरलं काय नवरदेवाकडं उरकायचं नाव घेत नव्हतं. कसं आहे शेवटी ज्याचं लग्न असतं का नाही त्याला ती सिच्युएशन माहीत असते. कदाचित ज्यांची लग्न झालेली आहे ती त्यांना ती कळत असेल की ह्यो गडी कुठल्या कंडिशनमध्ये आहे. सगळं आकाश पाताळ एक होत असतंय. तुला कशाला उगाच.
तत्काळ घालून सोनाराच्या पुढली अवस्था झाली तुझी. 10-15 मिनिटाच्या झटपटीनंतर चौघा पाच जणांच्या प्रयत्नानंतर नवऱ्याने एकदा डोरलं ववलं एकदा. बरं, या लगीन घाईत सगळ्यात मोठं हाल होतं ती फोटोग्राफरवाल्यांचं. एकतर त्यांचं कोण ऐकत नसतंय आणि त्यांच्याशिवाय कोणाचं काही जमत पण नसतंय. बरं, त्यांचा विषय एवढ्यावर पण नसतोय. ह्यो आला, त्यो आला, ह्याचा फोटो काढ, त्याचा फोटो काढ आणि इतर रुबाब झाडणारे वेगळेच. माणसं म्हणते ती लय फोटोग्राफर पैसे घेतो, पण त्याच्या मागं कष्ट पण तसंच असतंय बरं का. डोरलं गुंतून झाल्यानंतर फायनली नवरदेव तयार झाला आणि त्यालाच आम्ही घेऊन गेलो अक्षदाच्या टायमिंगला. सगळी पाहुणे मंडळी, मित्रमंडळी शुभाशीर्वाद देण्यासाठी बघा एकत्र येतात आणि अक्षदा चालू होतात आणि त्या दरम्यानच असा माहोल मस्तपैकी तयार होतो. खचून किती 5-10 मिनिटाच ती वेळ असतो, पण त्यातच खरी मजा होती. सगळ्या अक्षदा झाल्या, सगळ्यांनी शुभ आशीर्वाद दिले आणि फायनली नंबर येतो ते जेवणावर. जेवणावर पंक्तींचं काय शूटिंग घेतलं नाही, मात्र जे वेस्ट राहिलंय त्याचं मात्र शूटिंग घेतलं. काय माहिती आहे का?
नको.
पाण्या उघडते, बघू किस्ताय.
अहो, दुसरं काय नाही, दुसरं काय नाही, मला संपलेलं नाही.
बघू बरं किस्ताय. सपत नाही पण एक्स्ट्रा घ्यायचं, त्यांची प्रजातीच काहीतरी वेगळी असते. लग्नाचा कार्यक्रम झाला ना आलो रानात, जरा म्हणलं येडा मारून यावं. तर इथं कुंभार वॉटर पार्कच झाला आणि सुरुवात आमच्यापासूनच झाली. पण काय पर्याय नाही, भाताचा वावर आहे म्हणलं तेवढे सोसायचं लागतं. असो, कसा वाटला छोटासा मिनी ब्लॉग? आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.